नमस्कार मित्रो, सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. मित्रो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शासकीय दस्तऐवजांवर आईचे नाव बंधनकारक करण्याबाबतचा शासन निर्णय आलेला आहे, याबद्दल सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्रो, 14 मार्च 2024 रोजी शासकीय दस्तऐवजांवर आईचे नाव बंधनकारक करण्याबाबतचा शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. या ठिकाणी आपण या शासन निर्णयाद्वारे शासकीय दस्तऐवजांमध्ये आईच्या नावाचा समावेश वेगवेगळ्या स्तंभांमध्ये न दर्शवता उमेदवाराचे नाव, आईचे नाव, नंतर वडिलांचे नाव व आडनाव अशा स्वरूपात नोंदवण्याचे बंधनकारक करण्यात आलेले असून हा शासन निर्णय दिनांक 1 मे 2024 नंतर जन्माला आलेल्या व्यक्तींना लागू राहणार आहे. यामध्ये जन्म दाखला, शाळा प्रवेश आवेदनपत्र, सर्व शैक्षणिक कागदपत्रे, जमिनीचा सातबारा, प्रॉपर्टीचे सर्व कागदपत्रे, शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांचे सेवा पुस्तक, सर्व शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांच्या सॅलरी स्लिप, शिधा वाटप पत्रिका, मृत्यू दाखला. तथापि सर्व सार्वजनिक आरोग्य विभागाने जन्ममृत्यूची नोंदवहीत आवश्यक त्या सुधारणा करून नोंद घेण्यासाठी केंद्र शासनाशी विचारविनिमय करावा. तसेच केंद्र शासनाकडून याबाबत आदेश प्राप्त झाल्यानंतर जन्ममृत्यू नोंदवहीत बालकाचे नाव, आईचे नाव, नंतर वडिलांचे नाव व आडनाव अशा स्वरूपात नोंद करण्यात यावी, असा हा शासन निर्णय आहे. विवाहित स्त्रियांच्या बाबतीत सध्या अस्तित्वात असलेल्या पद्धतीनुसार त्यांच्या विवाहानंतरचे म्हणजे तिचे नाव, नंतर तिच्या पतीचे नाव व आडनाव अशा स्वरूपात नाव नोंदवण्याची प्रक्रिया सुरू ठेवण्यात यावी. तसेच स्त्रीला विवाहापूर्वीच्या नावाने मालमत्तेच्या दस्तऐवजांमध्ये नोंदवण्याची मुभा ठेवण्यात येत आहे. अनाथ व तत्सम अपवादात्मक प्रकरणी मुलांच्या जन्ममृत्यू दाखल्यात नोंद घेण्याबाबत सूट देण्यात येत आहे. तसंच या ठिकाणी मित्र हो, खालील शासन निर्णयात आईच्या नावाचा समावेश वेगवेगळ्या स्तंभात नोंदवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या ठिकाणी महिला व बालकल्याण विभाग 30 नोव्हेंबर 1999 अन्वये शाळा, महाविद्यालये, रुग्णालये, जन्ममृत्यू नोंदणी, शिधा वाटपपत्रिका, रोजगार विनिमय केंद्रात नोंदणी, लोकसेवा आयोगाच्या परीक्षा इत्यादी बाबतच्या आवेदनपत्रावर तसेच अन्य शासकीय निमशासकीय कागदपत्रांवर, अभिलेखांवर वडिलांच्या नावाचा स्तंभ असतो आणि त्यात संबंधितांच्या वडिलांच्या नावाच्या स्तंभाबरोबर संबंधितांच्या आईच्या नावाचाही स्तंभ ठेवण्यात यावा आणि त्यामध्ये संबंधितांच्या वडिलांच्या नावाबरोबरच त्याच्या आईचेही नाव नमूद करण्याचे बंधनकारक करण्यात आलेले आहे.
तसंच 2000 साली जो शासन निर्णय आला होता त्यावेळीसुद्धा शाळा सोडल्याचा दाखला देताना विद्यार्थ्याचे संपूर्ण नाव लिहिल्यानंतर त्याखाली विद्यार्थ्याच्या आईचे नाव लिहिण्यात यावे असा शासन निर्णय काढण्यात आला होता. आणि 2010 अन्वयेसुद्धा असाच शासन निर्णय काढण्यात आलेला होता. तर अशा शासन निर्णयात आईच्या नावाचा उल्लेख वेगवेगळ्या स्तंभात दर्शवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तथापि आता सदर शासन निर्णयात सुधारणा करून आता नवीन जो शासन निर्णय आलेला आहे त्या निर्णयानुसार उमेदवाराचे नाव, आईचे नाव, नंतर वडिलांचे नाव व तदनंतर आडनाव अशा स्वरूपात लावणे बंधनकारक करण्याच्या अनुषंगाने संबंधित विभागाने आवश्यक ती कार्यवाही करायची आहे. तर अशा प्रकारे आपण मित्र बघतो की शासकीय दस्तऐवजांवर आता आईचे नाव बंधनकारक करण्यात आलेले आहे आणि यासाठी ची जी जन्मतारीख आहे ती 1 मे 2024, म्हणजे 1 मे 2024 नंतर जन्माला आलेल्या सर्व व्यक्तींच्या किंवा मुलांच्या किंवा मुलींच्या नावापुढे आईचे नाव बंधनकारक असणार आहे. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे आपल्या मित्रांना आणि इतर आप्तेष्टांनासुद्धा या शासन निर्णयाबद्दलची माहिती होईल. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. धन्यवाद.